नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दत्तात्रय प्रभू हे त्रिदेव अवतार असल्याने त्यांना 3 तोंडे आणि 6 हातपाय आहेत. हिंदू धर्मातील 2 ग्रंथांमध्ये भगवान दत्तांचा विशेष उल्लेख आहे. एक अवतार चरित्र आणि दुसरे गुरुचरित्र. या ग्रंथामध्ये भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन आलेले आहे. त्यांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्राचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. भगवान दत्तात्रेयांचे विविध मंत्र आणि त्याचे फायदे तुम्हाला मी आज सांगणार आहे. दत्तात्रेयांच्या या 3 मंत्राचा जप केल्याने विशेष लाभ होतो. एक पहिला मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आणि दुसरा मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः आणि पुढील मंत्र तिसरा ओम दिगंबराय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. तर काय लाभ आहे ते बघा. भगवान दत्ताच्या वरील 3 मंत्राचा जप केल्याने जीवनातील विविध संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्राचा नियमित जप केल्याने पितृदोष असेल तरी पितृदोषातून मुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर या मंत्राचा जप नियमित केल्याने त्या पितृदोषातून मुक्ती मिळते. स्फटिकाच्या माळीने जर जप केला 108 वेळा तर पितृदोषातून मुक्ती होते. दत्तात्रेयांचा एक दुसरा मंत्र आहे ओम द्राम. दत्तात्रेयांचा या मंत्राचा स्फटिकाच्या माळीने 108 वेळा जप केल्यास मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळते. विशेषतः गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि दत्त जयंतीच्या दिवशी या मंत्राचा जप केल्यास खूप फायदा होतो. पुढील दुसरा मंत्र ओम झम द्राम विपुल मूर्तये नमः स्वाहा. परत सांगते, ओम झम द्राम विपुल मूर्तये नमः स्वाहा. या मंत्राचा काय लाभ आहे? भगवान दत्तात्रेयांच्या वरील मंत्राचा विधिपूर्वक जप केल्याने कुटुंबातील संकटापासून मुक्ती मिळू शकते. चंदनाच्या माळेवर या मंत्राचा जप केल्याने कुटुंबात आनंद निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते. आता पुढील मंत्र ओम द्राम हिम स्फोटकाय स्वाहा. परत एकदा सांगते, ओम द्राम हिम स्फोटकाय स्वाहा. या भगवान दत्ताच्या या मंत्राचा जप केल्याने विशेषतः तुमच्या शत्रूपासून मुक्ती मिळवू शकाल. आणि या मंत्राचा विशेष रुद्राक्षाच्या माळेने जप केला जातो.
या मंत्राचा जप केल्याने शत्रूपासून सतत परावापासून मुक्ती मिळू शकते. पुढील मंत्र, ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तारे स्वाहा. ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तारे स्वाहा. या मंत्राचा जप विशेषतः विद्यार्थ्यांसाठी फलदायी मानला जातो. परीक्षेत यश मिळवण्यासाठी, चांगल्या मार्कांनी पास होण्यासाठी तुळशीच्या माळेने या मंत्राचा नियमित जप केल्यास परीक्षेत चांगले परिणाम मिळू शकतात. आता पुढील मंत्र, ओम ह्रीं विद्युत जीवाय माणिक्य रूपिणे स्वाहा. ओम ह्रीं विद्युत जीवाय माणिक्य रूपिणे स्वाहा. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा नियमित जप केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. असे म्हणतात की या मंत्राचा नियमित जप केल्याने गरीबातील गरीब माणूस पण श्रीमंत होऊ शकतो. या मंत्राचा जप रोज 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेने करावा, तुम्हाला नक्कीच धनलाभ होईल. आता पुढील मंत्र, श्रीम ह्रीं ओम स्थान नायकाय स्वाहा. या श्रीम ह्रीं ओम स्थान नायकाय स्वाहा या मंत्राचा भक्तिभावाने जप केल्याने तुम्ही जीवनातील अपघातांपासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकाल. या मंत्राचा जप विशेषतः रुद्राक्षाच्या माळेने रोज 108 वेळा नियमित करावा. असे केल्याने केवळ तुमचेच नाही तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे पण रक्षण करू शकाल. आता पुढील मंत्र, ओम ह्रीं नमो आकर्षणाय द्राम ह्रीं हुम. ओम ह्रीं नमो आकर्षणाय द्राम ह्रीं हुम. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्याने तुम्ही तुमचे खरे प्रेम शोधू शकाल. स्फटिकाच्या माळीने या मंत्राचा नियमित जप केल्याने तुम्हाला लाभ मिळू शकेल. तर दत्तात्रेयांचे हे सर्व मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात आणि जीवनातील विविध संकटे लवकर दूर करणारे मानले जातात. दत्तात्रेयांचा मंत्राचा जप करण्याची काही एक पद्धत आहे. आपल्या घरात मंदिरात पूजा करताना एक चौरंग ठेवावा, त्यावर लाल वस्त्र ठेवून भगवान दत्तात्रेयांची मूर्ती ठेवावी चौरंगावर आणि एक तांब्याच्या कलशामध्ये आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावे आणि सर्वप्रथम भगवान दत्तात्रेयांची मूर्ती ठेवून पूजा करावी. त्यासाठी आपण झेंडूच्या फुलांचाही वापर करू शकतो आणि 5 दिवे लावावे. लक्षात ठेवावे की ही साधना, हे मंत्र पूर्ण होईपर्यंत ते दिवे तेवत असले पाहिजे.
मंत्र जपासाठी बसताना फक्त लाल किंवा पिवळ्या रंगाचंच आसन वापरावं. हातात फुले आणि तांदूळ घेऊन भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अर्पण करावी आणि मनोभावे ह्या मंत्राचा जप सुरू करावा. आणि या सर्व मंत्रांनी आपल्या आयुष्यात खूप चांगले परिणाम दिसू लागतात. तरी तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.